वा, बघा हा नजारा सुंदर असा, आणि सर्वत्र धुकच धुकं पसरलेले पहा. अगदी मंत्रमुग्ध करणारे हे धुकं. आता या ठिकाणचं धुकं पहा, किती दाट धुकं पडलेले या ठिकाणी पहा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा. मित्रांनो, आपण आलेलो होतो आता कुंभार्ली घाटामध्ये. चिपळूण तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील हा जो सुंदर असा घाट आहे पहा, अगदी नयनरम्य दृश्य या घाटात पाहायला मिळतील तुम्हाला. आणि वळणे घेत जाणारा जो रस्ता आहे आणि या रस्त्यातून, चढाईच्या रस्त्यातून वाहनं जाताना त्याचबरोबर पक्ष्यांचा विविध आवाज आपल्याला कानावरती पडत असतो. त्याचबरोबर ह्या संपूर्ण घाटामध्ये तुम्हाला धुकंच धुकं पाहायला मिळेल पहा. चौबाजूने जर पाहिलं तुम्ही तर धुक्यांचं साम्राज्य पाहायला मिळेल पहा. म्हणजे या घाटात आल्यानंतर तुम्हाला निसर्गाचा भरपूर आनंद घेता येईल पहा. आणि ही जी खोल दरी आहे, या खोल दरीतून आपल्याला विविध धबधबे जे आहेत तर या ठिकाणी प्रवाही झालेले पाहायला मिळतात. समोर पण वळण घेत जाणारी वाहनं पाहायला मिळतील पहा. वाव, अगदी मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या डोळ्याने दाखवतोय, मी स्वतः माझ्या नजरेनं पाहतोय. हा आनंदच वेगळा आहे पहा. इथं आल्यानंतरच पावसाळ्यात जर आलात तर, मी याही अगोदर आलो होतो, जस्ट मे महिन्यामध्ये आलो होतो, पावसाळा जस्ट सुरू होत होता, त्यावेळेस एवढं काही आपल्याला धुकं वगैरे पाहायला मिळालं नव्हतं. आज अशी परिस्थिती आहे की पावसाळ्यामध्ये जर आलात तुम्ही तर अशी रिमझिम बरसणारा पाऊस, त्याचनंतर विविध पक्ष्यांचे आवाज, त्यानंतर असा मंजूळ वॉटरफॉल्स, धबधबे, पाणी वाहणाचा जो आवाज आहे कानावर पडला की अगदी मन प्रसन्न होऊन जातं. सर्व काही आपण विसरून जातो, या निसर्गामध्येच सामावून जातो. पहा, सुरू झाला पाऊस पहा, थोडा थांबतो आणि थोडा लागलीच पाऊस पण सुरू होतो. चला तर काही आपण या ठिकाणचे दृश्य टिपणार आहोत आणि तुम्ही पण पहा. वा, बघा हा नजारा सुंदर असा. शिवशाही बस. या घाटातून प्रवास करत असताना निसर्ग सौंदर्य जर पाहायचं असेल तर ड्रायव्हरला ती परमिशन नाही आहे पहा. वाव, पहा या ठिकाणी पण एक वळण आहे पहा.
आणि सर्वत्र धुकंच धुकं पसरलेले पहा. अगदी मंत्रमुग्ध करणारे हे धुकं. आणि जर खाली दरीत पाहिलं तर जागोजाग आपल्याला छोट्या मोठ्या या नद्यात स्वरूप झालेलं म्हणजेच वॉटरफॉल्स, धबधबे वरतून वाहत येतात आणि खाली त्याला नदीचं स्वरूप या ठिकाणी पहा. वाव, कुठला तरी पक्षी ओरडतोय पहा. आणि मगाशी वरती पाहिलं आपण, ती जी छोटीशी नदी होती, इकडं मोठं रूप धारण केलेले पहा. आणि पोफळी जो डॅम आहे तो याच नदीवरती आहे, पोफळी नदीवरती, पोफळी गावाच्या हद्दीमध्ये. आणि इथून पुढे आपल्याला ही नदी आणि या नदीवरती पुढे धरण पाहायला मिळेल, पोफळी धरण म्हणून याच कुंभार्ली घाटामध्ये आहे. काय धुकंच धुकं आहे पहा, अगदी जबरदस्त. आणि या म्हणजे घाटामध्ये माकडं भरपूर पाहायला मिळतात बरं का. काही जर तुम्ही सोबत घेऊन आलात तर खाण्याच्या वस्तू वगैरे तर ते तुमच्याकडून घेतल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला, वरती काढूच नका. पहा समोर खूप उंच डोंगर आहे, परंतु संपूर्ण डोंगर जी आहे ती डा डोंगर रांग धुक्याने वेढलेली आहे. वाव, अतिशय सुंदर असा पुढं पण धुकं पाहायला मिळते पहा, आणि माकडं पण पाहायला मिळत आहेत. पाहिलं का? अप्रतिम, नयनरम्य. की दाट धुकं पडलेली या ठिकाणी पहा. आणि त्यातच रिमझिम बरसणारा हा पाऊस आणि छोटे मोठे हे waterfall, काय खरं ना, वर्षातून हे तुम्हाला दोन ते तीन महिनेच पावसाळ्या ऋतूमध्ये अनुभवायला मिळेल. आणि आपल्यासारखे भटके याच गोष्टीचा खूप वर्षभर वाट पाहतात याच गोष्टीची. वाव, पुन्हा परत आपल्याला या ठिकाणी या छोट्या मोठ्या धबधब्यांचा नजारा पाहायला मिळतो पहा. तर मित्रांनो, या वरती आपण हा छोटासा ब्लॉग घेऊन आलेलो होतो खास तुमच्यासाठी, आणि आपण या ठिकाणी हा ब्लॉग इथंच थांबवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला शूट करायचा नव्हता, परंतु इथलं धुकं, इथलं प्रसन्न असं वातावरण पाहून मला राहवलं नाही. मग मी आता दोन दिवस झालं कोकणामध्ये होतो, बरेचसा शूट केला. आपल्या Gajanan Chavan व्लॉग यूट्यूब चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, मिळणार आहेतच. मित्रांनो, मला तसं मला फुल मोठा व्हिडिओ बनवायचा होता खाली ट्रॅव्हल करत, परंतु मला जवळजवळ पावणे पाचशे किलोमीटर अंतर जायचं आहे. चिपळूण ते छत्रपती संभाजीनगरला जायचं आहे आणि हे मला अंतर आज संडे असल्यामुळे एका दिवसात कव्हर करायचे आहे. चला, पाऊस जोरात सुरू झालेला आहे. पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.